विधानसभाच्या निवडणुका जवळ आल्या आहेत ना, आता जो तो उमेदवार इच्छुक हे ते कसं असं चालू झालं आहे. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा काय त्याच्यामध्ये काय कमी नाही आहे, मागे नाही आहे. आमची महाविकास आघाडी आहे आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. आणि जर <clears throat> राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ आला तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही काही इच्छुकची चाचपणी करत होतो. त्याच्यामध्ये मी स्वतः इच्छुक आहे त्यासाठी उमेदवार म्हणून. त्याचबरोबर आमचे मिलिंद कीर हे सुद्धा इच्छुक आहेत आणि बशीर मुर्तुजा हे सुद्धा इच्छुक आहेत. परंतु एक मात्र नक्की आहे की आमच्या तिघांपैकी जर म्हणजे आमच्या वाट्याला जर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ आला तर आमच्या वाट्याला आमच्या तिघांपैकी जो उमेदवार निश्चित केला जाईल, पक्ष पार्टी निश्चित केला जाईल, त्याचं काम आपण सगळ्या जणांनी आम्ही एकत्रितरित्या करणार आहोत. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये कसल्या प्रकारची धुसफूस किंवा आडेबिडे ह्या ठिकाणी नसणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जर शिवसेनेचा काही उमेदवार त्या ठिकाणी दिला गेला तरीसुद्धा आम्ही तो शिवसेनेच्या उमेदवाराचं काम या ठिकाणी इमानी इतबारे या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर काँग्रेसला जरी हा मतदारसंघ सुटला तरीसुद्धा काँग्रेस पक्षाचं काम आपण या ठिकाणी इमानी इतबारे करणार आहोत. आम्ही स्वतः म्हणजे मी स्वतः जरी मला म्हणजे आपला राष्ट्रवादी काँग्रेसला पक्ष सुटला असला तरीसुद्धा मी स्वतःहून अपक्ष लढवण्याचा म्हणजे मला जर नाही मिळालं तिकीट तर अपक्ष लढवण्याचा पाप माझ्याकडनं नक्की होणार नाही. तसंच आमच्या या उमेदवारांकडनं पण त्या ठिकाणी तशा प्रकारचा पाप होणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्या जणांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा राष्ट्र मिळाली ती सीट आपल्याला म्हणजे हा लढवावी तर लागणारच आहे, परंतु कुठल्याही पक्षाला जरी मिळाली तरीसुद्धा आम्ही ही सीट तिघांनी मिळून अत्यंत चांगल्या प्रकारे आणि आमच्याबरोबर घटक पक्षसुद्धा असतील, त्याच्याबरोबर अपक्षसुद्धा लोकं असतील, तर ती चांगल्या प्रकारे निवडून ही रत्नागिरीची आता जी दयनीय अवस्था झालेली आहे त्या दयनीय अवस्थेला मध्ये तोंड देण्यासाठी म्हणून सक्षम उमेदवार आमच्या ठिकाणी असेल आणि त्याचबरोबर आम्ही हे 100% आमचा हा उमेदवार विजयी करू अशा प्रकारची खात्री आमची या ठिकाणी आहे.